ही सगळी जी खेळी केली ती जयंत पाटलांनी केलेली आहे.
सांगलीत लोकसभेत महाविकास आघाडीतील दोन पाटलांमध्ये उमेदवारीवरून वाद रंगला होता. शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसच्या पारंपरिक मतदारसंघातून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली होती. यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली. त्यानंतर विशाल पाटील यांनी काँग्रेसमध्ये बंडखोरी करत अपक्ष अर्ज दाखल केला. पण या वादातील कळीचे नारद जयंत पाटील असल्याचा आरोप माजी आमदार Vilasrao Jagtap यांनी केलाय. तसंच त्यांनी यावेळी संजय राऊत यांच्यावरही टीका केली. ते एका सभेत बोलत होते. नेमकं काय म्हणाले जगताप, पाहूयात.
सगळ्या महाराष्ट्राची तिकीटं त्यांच्या खिशात होती आणि त्याच नातवाला आज तिकिटासाठी मुंबई, दिल्ली, नागपूर हेलपाटे घालावं लागते. हे अतिशय दुःखद घटना आहे. म्हणजे काँग्रेस पक्षात चाललंय काय, कुणाचं ऐकून तुम्ही करताय? आणि ह्या सगळ्याचा कळीचा नारद कोण आहे तुम्हाला माहित आहे. ही सगळी जी खेळी केली ती जयंत पाटलांनी केलेली आहे. आणि मला सांगा, ह्या जिल्ह्यामध्ये दोन पक्ष प्रमुख आहे, तिसरा बीजेपी आहे. एक राष्ट्रवादी आहे, एक काँग्रेस आहे. राष्ट्रवादी आज स्वतःला तिकीट मागत नाही, काँग्रेसवाले मागत होते त्यांना दर्शन दिला गेला. या सगळ्या खेळी संजय राऊताच्या थ्रू जयंत पाटलांनी केलेले आहे.
Bureau report, Maharashtra news twenty four.